फुलंब्री तालुक्यातील भारतीय जनता पक्ष संभाजीनगर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांच्या संकल्पनेतून फुलंब्री येथे गुरुवार दिनांक 6 मार्च रोजी पहिल्या देवेंद्र कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी रावसाहेब दानवे, सुहास शिरसाट यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. भाजपा प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर, संभाजीनगर बाजार समितीचे सभापती राधाकिशन पठाडे, जिल्हा परिषद सदस्य शिवाजी पाथरीकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. फुलंब्री तालुका हा शेतीप्रधान असून अनेक शेतकऱ्यांना आधुनिक शेती कशी असते हे माहीत नसून ते पारंपरिक पद्धतीने शेती करतात. तसेच शेतकऱ्यांना अनेक आसमानी आणि सुलतानी संकटांना सामोरे जावे लागते. या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी या कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. या प्रदर्शनात शेतकऱ्यांना आधुनिक शेतीसाठी लागणारी विविध उपकरणे, जास्त उत्पादन देणारी बियाणे, आधुनिक अवजारे, शेतीपूरक व्यवसायासाठी मार्गदर्शन, उत्पादन देणारे पशुपक्षी प्रदर्शन, सेंद्रिय शेतीविषयक मार्गदर्शन असे कार्यक्रम आहेत. भाजपा तालुकाध्यक्ष सांडू जाधव, शहराध्यक्ष योगेश मिसाळ, अल्पसंख्याक अध्यक्ष कलीम पटेल, माजी सभापती सारंग गाडेकर, शहराध्यक्ष योगेश मिसाळ, पंचायत समिती सदस्य ऐश्वर्या गाडेकर, सभापती सर्जेराव मेटे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. शिवशाही न्यूज प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.